आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी त्या निर्णयाचा फेरविचार करावा, खटाव तालुका सरपंच संघटनेची मागणी. खटाव तालुक्यातील वडूज येथील जिल्हा परिषद बांधकाम विभाग कार्यालयाची जागा नगरपंचायतीला भाड्यानं देण्याचा निर्णय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी फेरविचार करावा अशी मागणी खटाव तालुका सरपंच संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. याबाबत त्यांनी दिलेल्या निवेदनातील माहिती अशी: वडूज येथे कातर खटाव रस्त्यालगत जिल्हा परिषद मालकीची सुमारे चौदा गुंठे प्रशस्त जागेत व दगडी बांधकामाची मजबूत हेरिटेज इमारत आहे. ही जागा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी व कार्यालयासाठी योग्य अशी होती. जिल्हा परिषद व पंचायत समितीमार्फत मंजूर कामे, प्रस्ताव देणे, रेकॉर्ड तयार करणे यासाठी कर्मचारी, अधिकारी, लोकप्रतिनिधी, सरपंच यांना ते ठिकाण कामकाजासाठी सोयीचे होते. परंतु जिल्हा परिषद विभाग सोडून इतर वेगळ्याच विभागाकडून ही जागा व इमारत भाड्याने मिळावी ही मागणी केली. त्यावेळी वडूज येथे कार्यरत असणारे उपविभागीय कर्तव्यदक्ष अभियंता विनोद येवले यांनी या कार्यालयाकडे एक उपविभागीय अभियंता, आठ शाखा अभियंता, आठ स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, एक वरिष्ठ सहाय्यक, तीन कनिष्ठ सहाय्यक, एक वाहन चालक, तीन परिचर व चार मैल कामगार अशी एकोणतीस पदे मंजूर असून त्यांना बसण्यासाठी सदर जागा पुरेशी व योग्य आहे. त्यामुळे ही जागा व इमारत कोणत्याही इतर संस्थेला वर्ग करू नये असे स्पष्ट शब्दात कळवले होते. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आपल्या अधिकाराचा वापर करून ही जागा जिल्हा परिषद सातारा व त्यांच्या इतर कार्यालयासाठी किती महत्त्वाची आहे हे वरिष्ठांच्या महाराष्ट्र शासन निदर्शनास आणून देणे आवश्यक होते. शिवाय लवकरच जिल्हा परिषद निवडणूक होणार आहे, त्यामुळे निवडणुकीनंतर निवडून येणारे प्रतिनिधी सदस्य स्वमालकीची इतकी मोक्याची जागा कोणाला द्यायची का नाही ते ठरवू शकले असते. यापूर्वी तत्कालीन जिल्हा परिषद सदस्य संजीव राजे नाईक निंबाळकर असताना ही जागा इतर कोणत्याही विभागास देऊ नये असा ठराव त्यावेळी केल्याचे समजते. त्यामुळे निवडून येणाऱ्या जिल्हा परिषद सदस्यावर हा विषय सोडून देणे आवश्यक होते. परंतु विद्यमान कार्यकारी अधिकारी यांनी एवढी घाई गडबड करून महाराष्ट्र शासन जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट सन एकोणीसशे बासष्टचा पाच मधील कलम एक्क्याण्णव व ब पंच्याहत्तर ब नुसार जिल्हा परिषदेच्या सर्व अधिकार व कर्तव्य पार पाडण्यासाठी आपणास प्रशासक म्हणून प्राधिकृत केले. या अधिकाराचा वापर करून इतकी मोक्याची जागा व इमारत दुसऱ्या संस्थेला करारानं देण्यासंदर्भात दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी प्रशासकीय सभेत विशेष ठराव पास करून जिल्हा परिषद बांधकाम खटाव वडूज हे कार्यालय विश्रामगृहावर विश्रांतीसाठी पाठवले. वास्तविक पाहता सध्या विश्रामगृहावर बांधकाम कार्यालयासाठी कोणतीही सुविधा अथवा जागाही पुरेशी नाही. असे असताना जिल्हा परिषदेची स्वमालकीची जागा दुसऱ्या संस्थेला भाडे करारानं देऊन काय साध्य केले हे ग्रामविकास खात्याशी निगडीत असणाऱ्या जनतेस समजले नाही. शिवाय वडूज तहसील कार्यालयाजवळ जिल्हा परिषद मालकीची वापरात नसलेली सुमारे सतरा ते अठरा गुंठे मोकळी जागा पर्याय म्हणून उपलब्ध असताना याच वापरात असलेल्या चौदा गुंठे जागेचा हट्ट कोणाला खुश करण्यासाठी व कशासाठी असा सवाल उपस्थित होत आहे. प्रतिनिधी अक्षयचंद्र जाधव.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.